shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरामधून रात्री 10 नंतर जड वाहतुकीस परवानगी असल्याने या वेळेत चौका चौकात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. DSP चौक, चांदणी चौक, कायनेटिक चौक हे हॉस्पिटलच्या लगतचे चौक आहेत. अशा महत्त्वाच्या सिग्नल असणाऱ्या चौकात या वेळेत वाहतूक पोलीस कर्मचारी हजर नसतात, तसेच सिग्नल देखील चालू नसतात. यामुळे सर्व चौकांमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. अशा वेळी अत्यावश्यक सेवेतील रुग्णवाहिकेला देखील जाण्यासाठी जागा मिळत नाही. तसेच अपघाताचे प्रमाण देखील वाढले. त्यामुळे रात्री 10 नंतर शहरातून येणाऱ्या जड वाहनांना रात्री 1 नंतर परवानगी देण्यात यावी. असे केल्यास कायनेटिक चौकात नुकत्याच झालेल्या दुर्घटनेची पुनरावृत्ती होणार नाही, तसेच शहरातील नागरिकांना वाहतूक कोंडीचा त्रास देखील होणार नाही. याबाबत लवकरात लवकर योग्य ती कार्यवाही करून शहरातून होणाऱ्या जड वाहतुकीला रात्री 1 नंतर परवानगी द्यावी, अन्यथा आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन केले जाईल, असा इशारा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष वैभव ढाकणे यांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदनातून दिला आहे. नगर अर्बन बँकेच्या गैरव्यवहाराच्या तपासाला मध्यंतरी काही अंशी गती मिळाली होती. पोलीस अधिकाऱ्यांनी दप्तराची तपासणी केली. पोलीस या प्रकाराच्या मुळापर्यंत पोहोचलेही होते, परंतु तपासी अधिकारी अचानक बदलल्याने हा तपास होऊ नये यासाठी पोलिसांवर राजकीय दबाव आणला जात असल्याची चर्चा सध्या ठेवीदारांमध्ये आहे. नगर शहरातील प्रोफेसर कॉलनी येथे नाट्यसंकुलन परिसरात महापालिकेकडून भाडेतत्वावर घेतलेल्या जागेत नियमाबाह्य अतिरिक्त बांधकाम करण्यात आले आहे. याकडे मनपाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप शिवसेनेचे चंद्रकांत शेळके व मनसेचे नितीन भुतारे यांनी सोमवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला आहे. माळीवाडा येथील शंकरबाबा सावली मठातून दानपेटी चोरून ती त्याने एका पडक्या खोलीत ठेवली. आवाज येऊ नये म्हणून दानपेटी न फोडता च्युंगमने नोटा बाहेर काढल्या. त्यानंतर तो गावी निघून गेला. घरी जाऊन झोपलेला असतानाच पोलिसांनी त्याला अटक केली. नेवासा तालुक्यातील मिरीमाका गावात पोलिसांनी ही कारवाई केली. रोहिदास उर्फ रावशा लक्ष्मण पलाटे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. विखे परिवाराला परमेश्वराची देणगी व प्रभू श्रीरामाचे कृपादृष्टी आहे. जनतेला जेवढे आम्ही देत राहू तेवढेच आमच्याकडे भरत जाते. जनतेला देखील आशीर्वाद मिळत राहतील. देण्याची शक्यता कुणात आहे, कोण देऊ शकतं आणि कोण नाही हे सर्व जनतेला माहीत असल्याचे प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. शहरातील रेल्वे स्टेशन रोड प्रभाग 15 मधील खोकरनाला येथे विविध विकास कामांचा प्रारंभ व साखर व डाळ वाटप करण्यात आले. यावेळी सुजय विखे पाटील बोलत होते. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.